त्यांचं क्वालिफिकेशन तपासलं तर 302 खाली, कोण बलात्काराच्या गुन्ह्याच्यासाठी, कोण डकैती दरोडाच्या गुन्ह्याच्यासाठी, अटेम्प्ट मर्डर खून करण्याचा प्रयत्न त्यासाठी, ती कर्तबगार मंडळी आहे. आणि या सगळी कर्तबगार मंडळी देवेंद्र फडणवीसांनी पावन करून सोडलेली आहे. साक्षात देवेंद्र. आणि त्यामुळे आता देवेंद्रचा आशीर्वाद त्यांना त्या ठिकाणी मिळाल्याच्यानंतर नव्हता. आणि त्याच्यात फडणवीस, आम्ही पुणेकर नानांना ओळखतो आणि त्यामुळं नानांचं हे सबंध कर्तृत्व हे आम्ही या ना त्या पद्धतीनं पूर्वी इतिहासामध्ये वाचत होतो, कधी संधी मिळाली तर घाशीराम कोतवालमध्ये सुद्धा बघत होतो. आज ही फडणवीसगिरी आज या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना बरोबर घेऊन महाराष्ट्राचं भवितव्य, पुण्याचं भवितव्य उज्ज्वल करण्याच्यासाठी ही निघालेली आहेत.